होय.
काय झालंय म्हटलं?
जरा पोट बिघडलंय. जरा थंडी पण वाजालय, कणकण आलंय.
पोट बिघडलंय.
हम्म.
औषध पाणी घेतलं का नाही मग?
जरा गार पिल नाही झालंय, दाखवून आलंय.
हं.
ते परवा आम्ही ह्याला गेलतो बघा, ड्रोनच याला.
हां, हां, हां. माहिती आहे, माहिती आहे.
हे त्यावेळी शाबूवडा आणि ताक खाल्लं बघा, ताक पिलं माहितीये काय?
हा शाबूवडा ताक.
ताक, हा ते ताक जरा गार होतं फ्रीज मधलं काढलेलं.
हं.
ते जरा दमवालय असं मला वाटतंय.
ताकन काय होत नाही त्याला.
नाही नाही, गार गार ताकानं काय होत नाही, त्याचा विषय नाही गार.
हां. हां, गार न होणार तुम्हाला 100%.
हा गार, तेच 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 ताकानं काय होत नाही, रोज अर्धा लिटर ताक लागतंय घरात.
होय, ताकान काही संबंध नाही.
<chuckles> हा. काय काय तुम्ही जेवला का?
हं. जेवलो आत्ता जस्टच बघा.
हा हा हा, अजितदादा आल्यात की.
अजिंक्य दादा.
नाही, अजितदादा पण आहेत की त्याच्यावर त्यांचा आहे.
आहेत की. आत्ताच
त्यांना घ्या की मग, त्यांना ऍड करा की.
ऍड केलते की, कारण ते लागत नाही त्यासनी. नमस्कार भाऊ. अजिंक्य. नमस्कार.
अजिंक्य दादा, आमचं पण चॅनल सबस्क्राईब करा युट्यूबला, आमचं पण चॅनल आहे.
काय खतरनाक म्हणून आहे चॅनेल बघा जाऊन जरा सबस्क्राईब करा, मराठी माणूस आहे.
<chuckles>
प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो. हॅलो. Hello friends. बाहेरला आहे त्यो.
हा तेच काय यॉरन.
यंग <chuckles>
काय हाय बा, कोणाला वाचायला तेवढं.
Other country.
हा. Welcome to welcome to for live.
खतरनाक चॅनेलचं नाव आहे. खतरनाक या नावाने आहे. सबस्क्राईब करा भावा.
हा.
आपला भाऊच आहे आणि त्याचं त्यांचं पण ब्लॉग चांगलं आहेत.
आणि जर खतरनाक आलं नसलं तर वैभव समारे टाका.
बघा, खतरनाकच आहेत.
हा. <chuckles> धन्यवाद धन्यवाद.
हम्म.
तुमच्याकडनंच थोडं शिकायला आम्ही पण अजून ब्लॉग कसं तयार करायचं.
माझा अजून नाही, ते आता हे करायला लागते, एडिटिंग करायला लागते मला.
नाही नाही, तरी पण हाय बऱ्यापैकी ओके आहे, काय अडचण नाही तुमचं.
हे काय ते नाही, वेळ मिळत नाही हो. एडिटिंग करायला काय होतंय, वेळ मिळत नाही.
होय होय.
मग तसंच मी हे करतोय.
हा हा हा.
एडिटिंगला अजून माझे हे सॉन्ग कुठे ऍड करतोय, नाही करत.
होय. सॉन्ग ऍडच करायचं नाही आपण, आपलं रिअल व्हॉइसच ठेवायचं फक्त.
रिअल व्हॉइसच ठेवतोय मी, सॉन्ग ते बरं वाटत नाही कारण.
सॉन्ग आणि सॉन्ग जर ऍड केलं तर ते युट्यूब कॉपीराईट टाकतेच.
कॉपीराईट दे नाही, बिगर कॉपीराईट हो.
हा मग ते मग नुसतं त्याला बॅकग्राऊंड म्युझिक.
बॅकग्राऊंड म्युझिकच की द्याय लागते.
हा हा हा, बॅकग्राऊंड म्युझिक चालते पण सॉन्ग चालत नाही.
भावानो लाईक करा. हो, सॉन्ग चालत नाही.
हा.
सॉन्ग चालत नाही.
बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड म्युझिक टाकलं की चालतंय.
हो, बॅकग्राऊंड म्युझिकला चालतंय, कारण त्याला लय वेळ जातोय हो.
ते ह्यातनं फाईल कन्व्हर्ट करायला पाहिजे त्यात, मग त्यातनं ते लावून मग इकडे कन्व्हर्ट करायला पाहिजे.
लय लय मी करतो, पहिलं करत होतो की बॅकग्राऊंड. पहिले व्हिडिओ बघितला का नाही, लय वेळ त्यात घालवतो.
हा हा हा. होय.
जातंय बऱ्यापैकी.
नमस्कार रमेश गोंगाने, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तुमचे सर्वांचे जेवण झालं का? आणि आपला मित्र आहे खतरनाक, यूट्यूब चॅनल नाव आहे, बघा जाऊन फॉलो करा.
हो.
तुषार ब्लॉग, नमस्कार.
हम्म.
लय दिवसानं भावा, तुझं व्हिडिओच नाहीत, कुठं आहेस? चुयात आता मग भरपूर वेळा मी आलतो. नाही अजून, काय प्रॉब्लेम आहे?
तुषारदांचं गाव कुठलं?
ते आमच्या इकडलंच आहे, 2 किलोमीटर अंतरावर आहे. चुये म्हणून आहे.
बर, हा हा. हा हा हा.
तिथले आहेत. हम्म. मस्त एक व्हिडिओ व्हायरल झाला की दादा बाळूमामाला जाते वेळी. त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला.
ह्यांचा?
होय, भरपूर 5-6 हजारच्या वर गेला असेल तो माझ्या मते.
बर. हा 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 हा.
व्हिडिओ टाकत जा भावा, व्हिडिओ टाकत जा. टाकायचं किरकोळ 2-2 मिनिटाचं जर सांगितलं तरी चाल टाकायचं. आता मी उद्यापासून तेच करणार, 2-2 मिनिटाचं करायचं, लय नाही.
होय. होय होय होय.
नाद शर्यत, काय नाद शर्यत? 28,000 झालेत आपले काल.
खतरनाक. <chuckles>
खतरनाक 28,000 क्रॉस झालेला आहे आपले ते चॅनेल.
होय होय होय. हो होय.
हो हो, बरं बरं. ओके ओके, काम झाल्यावर आठवणीन व्हिडिओ टाक.
हम्म.
2-2 मिनिटाचं जरी असलं तरी चालते. हो, नक्की टाक बाबा.
शॉर्ट जरी टाकत राहिलं तरी पण चालतंय.
शॉर्ट टाक, चालते. तू शॉर्ट जरी टाकलास तरी चालते. तू काय करतेला शॉर्ट जरी टाकला तरी चालतोय, काय अडचण नाही.
होय. होय होय.
जेवत्याला खात्याला.
बरोबर.
हं,
<chuckles> होय होय.
असं टाकत बसायचे.
होय.
तुमचा काय ते ह्याचा बघितला की मस्त आहे की पाडीचा.
<laughs> पाडीचा काय झालं, सकाळी आलतो कामावरून घरी त्यावेळी आणि नुकतंच गेलं 7:30 7:45 वाजता.
<chuckles> हं, हं, हं.
त्याचं सगळं आवरूनच मगच आंघोळ करून मग जरा व्हिडिओ करूया म्हटलो.
हो, खरं म्हटलं मग खतरनाकच.
खतरनाक. आणि ते पण ते धडपड आलत त्यावेळी, ते पण जरा चालाक आहे, कालच झालंय.
चालक नाही नाही, बारीक तशी पहिल्यांदा आली गुन्हे तशीच करते ती पहिल्यांदा.
होय होय, हे जरा चालाकच होता. आमच्यात आता बऱ्यापैकी जेवढे झालेत की नाही, त्यातला ह्यो जरा डाकूच आहे.
हम्म.
<chuckles>
<chuckles> भावानो, लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
शेअर करा. खतरनाक मध्ये.
खतरनाक मध्ये.
सचिन दादा.
सचिन दादा सरांची ओळख, यांचं नाव वैभव आहे, नांदणीचे आहेत.
हा.
त्यांचं यूट्यूब पण चॅनल आहे, खतरनाक या नावाने काढलेलं आहे.
आहे, बरोबर.
पहिलं वैभव ब्लॉग होते, त्यांनी नाव चेंज केलेलं आहे आणि खतरनाक रे म्हणून काढलेलं आहे.
हा. वैभव
नक्की एकदा यूट्यूबवर जाऊन सबस्क्राईब करा. आपलं मराठी आहेत, मराठी लोकांना सपोर्ट द्या मित्रांनो.
ते
मी बी कसं केलं यांचं चॅनेल, मला बी असं स्क्रॉल कराल तो, तिथे व्हिडिओ आला.
धन्यवाद, धन्यवाद. <laughs>
मग जरा आवाज पण मला आवडला आणि आपण मराठी लोकांनी म्हटल्यावर सबस्क्राईब काहीतरी 200 का 300 सबस्क्राईबर होतात त्यावेळी तुमचे.
त्यावेळी तुम्ही कुठलं बघितलेला?
बघितलेला म्हणजे नमस्कार नमस्कार मंडळी, ते आवाज बघून मी तुम्हाला सबस्क्राईब केलं.
ते ते माझ्या प्रत्येक हां.
काय अजून
हां, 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 हां. आता माझं काय झालं सांगू का? ह्या 28 दिवसात 300 सबस्क्राईब वाढल्यात.
वाढत्यात, 100% वाढत्यात.
हां, हां.
काय मर्दा हे काय करू सांग? काय नाही, हे आपला मित्र आहे, हे बी युट्यूब चॅनल आहे म्हणून बघूया म्हणलो काहीतरी आपण युट्यूबचं नवीन हे आहे, त्यामुळे घेऊया म्हणलो त्यांच्यावर व्हिडिओ करूया म्हणलो.
गप्पा मारत बसलंय. हां.
त्यासनी पण सपोर्ट मिळतोय.
काय चुकीचं काय व्हायलंय काय?
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. सर्वांचे जेवण झाले का? कमेंट करा. कमेंट केली तर मला कळणार तुम्ही कुठून कुठून आहात ते.
<laughs> सचिन दा काय चुकीचं व्हायलंय काय मग लाईव्हला?
काय ते?
चुकीचं काय व्हायलंय काय?
चुकीचं नाही, काय झालं?
नाही, एक चौगुले कोण तर आहेत.
चौगले तर माझा हा जेवण करत्याला ते मित्र माहितीये काय?
काय मारता हे?
खतरनाक जेवण करतोय आहे का मागच्या व्हिडिओ मध्ये बघा नाही सगळ्या त्यो
हां, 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 हां. हां, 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 हां.
हा, ते जेवण एक नंबर करतोय, खतरनाक क्वालिटी आहे.
खतरनाक, खतरनाक.
आता आता उद्या आणि परवाशीला त्यांचा व्हिडिओ येणार आहे. कोंबडीचा केलेला आहे, अजून ते ठेवलेला आहे मी.
बर. हां.
तिने ती रेसिपी केली त्यांच्या घरात आपण केली आहे, ते बी खतरनाकच केली आहे तिने.
हां, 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 हां. बर. हां, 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 हां. अरे अजितदादांचं 25 दिवसात 1,500 वाढल्यात की.
25 दिवसामध्ये 1500 सबस्क्रायबर वाढलेला आहेत. खतरनाकच.
खतरनाक, खतरनाक झालंय घ्या.
खतरनाक. हे बघ विदू इकडे ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये लवकर. नाही का? नाव ये.
ए बोलवा तिला इकडे.
नमस्कार म्हणा, म्हण. नमस्कार म्हणा, हे. नमस्कार म्हणा. नमस्कार मित्रांनो.
अहो कसं म्हणाय सांगतो, ऐका बघा, ऐका ऐक नीट ऐक काय.
ती म्हणती की
नमस्कार असं म्हण.
<laughs>
ए दिदू असं म्हण.
मन बघू बाळा.
हा म्हण बघू.
नमस्कार मंडळी.
हा हा म्हण म्हण. ए ए, एकदा एकदा एकदा.
नाही, ती म्हणती, ती म्हणती हो, नमस्कार मित्रांनो, माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हा एकदा म्हण.
कसं बाळा ते? कसं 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 म्हणायचं सांग की.
हा म्हण बघू. तुला चॉकलेट देतो म्हण लवकर.
अरे आपल्या मित्रांनी सांग. हं? ते चॉकलेट आणलेलं दाखवून, चॉकलेट देणार ना हो तुम्ही उद्या?
तुला चॉकलेट देतो की.
येणार आहेत उद्या.
हो देतो की. कुठलं पाहिजे सांग.
बघ चॉकलेट घेऊन ते आता दाखवलेलं की. सांग म्हण.
हाय माझ्याकडं.
नाही.
हा दोन आहेत.
मग काय पाहिजे? मुक्की आहे. अर पोरगी मुक्की आहे. अरा पोरगी मुक्की आहे.
मुक्की आमची दिदी नाही, लय बोलती या.
कुठं मग बोलाल्या?
बोल बाळा. बोल की.
अव्वा!
बोल की.
अव्वा! पोरगी मुक्की आहे.
<chuckles> नाही नाही म्हणाव काका.
अव्वा! अव्वा!
माझे माझे बी चॅनल आहे म्हणा. मग किती सबस्क्राईबर आपलं बाळा? किती आहेत? 300. 2.
दोन दोन आहेत.
जेवलासा काय विचार, जेवलासा काय विचार तू?
अर
काका जेवलासा का तुम्ही? काका जेवलासा काय विचार? जेवलासा तुम्ही?
ए बोल की.
जेवलासा काय म्हणून? जेवला का?
असं असं कुठं असते होय?
बोला की.
नमस्कार मंडळी असं म्हणायचं. म्हण बघू.
बोला की तुमच्या चॅनलचं नाव सांगा की तसं बोलून.
हाय की तुम्ही आता सांगितलंच की माझ्या चॅनलचं नाव खतरनाक.
अहो खाली आपण सबस्क्रायबर आहेत. अहो सबस्क्रायबर आहेत सांगा किती त्यासनी.
सांगू ना मीच मला सांगायला ना?
तुमच्या नाव हा तुम्ही सांगा हो.
तर नमस्कार मंडळी, माझं नाव वैभव समारे आहे. मी नांदणीचा आहे. माझं पण YouTubeला एक चॅनल आहे खतरनाक रे. तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की व्हिजिट करा, व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. खतरनाक मध्ये सगळीजण सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करणार. Okay okay okay.
<chuckles>
खतरनाकच व्हिडिओ आहेत मित्रांनो, खतरनाकच. कसं बाळा? खतरनाक. कसं बाळा? नाद उकळा. हम्म?
खतरनाक रे असं म्हणायचं.
<chuckles> हा ते थांब की गं बाळा, असं का?
अजितदादा हसाल्यात.
काय ना मग?
अजितदादा हसाल्यात की.
हा
अजितदादा जेवला नाही तुम्ही? अजितदादा हसाल्यात की.
हसत्यात हसत्यात ते आता जेवा बसल्यात.
हा हा.
दाद्या नाही ती, दाद्या नाही, दाद्या येणार आहे आता. ते बघ, ही ह्या काकांचा अजित काकांचा दाद्या येणार आहे. ते तुला कसं म्हणते, कसं करते तुला, कसं करते?
काय काय?
उठ उठ की. त्यांचं पण पोरगा आहे की नाही लय वांड आहे.
हम्म.
असं जर हे
होय होय, ते दंगा कराल की पहिल्या दिवशी. बघितलोय पहिल्या दिवशी मी पण.
हा ते लय दंगा कर, लय लय दंगा करतय.
होय.
ही गप बसती करून ती.
ही पोरगी लई शांत आहे पोरगी. बहुतेक पोरगी मुख्य आहे.
हा आमच्या दिदीचा व्हिडिओ बघा नाही सा तुम्ही, तुम्हाला पाठवतो मी.
काय नाही, काय उपयोग नाही, पोरगी बोलत नाही, काय नाही सचिन दादा हे.
काय बोलतोय म्हणा, बोलतोय म्हणा, बोलतोय म्हणा. ती काय करते? हं, हं. जेवण झालं काय? झालं की भावा, तुझं झालं काय? अड्ड्या वाईस काय?
हा हा, अड्ड्यावर. <laughs>
अड्ड्या म्हणजे कसं ते आता इथं जाऊन बोलत बसायचं हो थोडं वेळ, आणि मग यायचं मित्राकडनं.
कट्ट्यावर. होय होय, कट्ट्यावर.
असं आहे.
हा हा हा.
त्यामुळे अड्डा म्हणतो आम्ही.
चालतंय. होय पाहिजे की, त्याशिवाय तर काय नाही हो, ते आहे तर सगळं आहे.
जरा मित्रांच्या बरोबर बोलायला लागतंय असं आहे.
<chuckles> होय होय, मित्र आहेत तर सगळे आहेत, नाहीतर मग काय.
सचिन नमस्कार.
हा, आता आता काढली बघ टोपी.
देवकर नमस्कार नमस्कार. हे बघ वा. हे दिदू. Okay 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 okay. जेवण झालं काय भावानो?
एकदा आवाज करू.
सचिन देवेकर.
हम्म.
इंग्लिश वाचायला जर लई येत नाही, त्यामुळे समजून घे.
<chuckles> येते की येते, येत का नाही तुम्हाला सगळं.
हो, जेवण झालं की. अजितराव म्हणतात जेवण झालं की. तू गपच की का अशी काय करायला? तू सांग. लाईक करा, शेअर करा.
आरशात बघ तू घरातल्या. आरशात बघ जा आरशात.
इथं दिसतंय हो, म्हणून ती करते तशी ती.
<chuckles> तेच म्हणूनच हा, तेच तेच सांगावलंय, आरशात बघ म्हणावलंय घरातल्या.
हा. नमस्कार, कसे आहात? मजेत बाहेर बघ मित्रा, नादच खुळा आहे. खतरनाक. वीरेंद्र आला, वीरेंद्र.
तुला हत्ती दाखवू काय हत्ती?
हा, दाखवा दाखवा.
तुला हत्ती हत्ती दाखवू काय? थांब, तुला दाखवतो हत्ती, एक मिनिट थांब.
हत्ती दाखवा लागला.
आता तुला अंधारात दिसणार नाही. बॅक कॅमेरा चालू केलं, थांब.
हा. हाय हाय की होते होते बघ हत्ती. अरे होय.
थांब थांब जात थांब जात थांब.
ते बघ बाळा हत्ती ओरिजिनल.
हे ओरिजिनल.
हो, ते बघ देव दिसला काय देव? दिसला काय तुला? ये बघ, बघ. थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट.
थांबा जात थांबा तिथं, प्रॉपर प्रॉपर जात थांबा तिथं मी.
हा, थांबा थांबा, हा.
<coughs> दिसला काय?
ते बघ हत्ती. ते की दिसला.
हे बघ.
काय?
दिसलं काय?
ते बघ हत्ती दिसला दिसला दिसला, आत्ता दिसला बघा.
<laughs>
आणि इकडे काय आहे ते?
कुठं आहे? इकडे.
के नाचरे. धन्यवाद मित्रा लाईक केल्याबद्दल. हा, इकडे इकडे. दुसरं बैल बैल आणि आहे ना इकडे काहीतरी.
ये आहे, गई आहे. नाही नाही, गई आहे, गई आहे ये.
हा, हे गाय. गाय आहे ते बाळा.
गई आहे गई.
गाय.
हे पिल्लू कुठं आहे?
आपली गाय आहे की नाही तशी.
हो ये. हे हत्ती आहे.
हो हो हो. अयोध्यावरून आलो. मंगल अक्षदा कलश यात्राचे व्हिडिओ उद्या अपलोड करणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, नक्की तो मित्रा. वीरेंद्र नक्की बघतो.
<chuckles> नुसतं पैसे मिळू नको, जेवण पण द्या. <laughs>
अरे पैसे मिळू नको का? पैसे एवढं काय ढीग मिळतात काय रे? हाय हाय, हत्ती हत्ती.
हत्ती
हम्म, हम्म. आणि दिल्याला रे परवा हा, आणि किती देऊ तुम्हासनी? होय सिद्धू, आणि किती देऊ? सिद्धू काका रे.
हत्ती पाहिजे काय घरला तुला?
हत्तीला खायला घाला. हत्तीला खायला घाला. टॅटू आहे देऊ नाव का नाही बाळा?
हत्ती मारतोय, हत्ती मारतय, लात मारतय.
<laughs> काका म्हणतात हत्तीला खायला घाला. काय ते?
खरोखरच आहे त्यो? होय की रे, मारते का बघ.
खरोखर तुला उद्या सकाळी दाखवतो.
हा चालते चालते.
आमच्या आमच्या गावात खरोखरच आहे.
होय.
हे डुप्लिकेट आहे. होय आहे की नांदणीला आमची हत्ती आहे की.
डुप्लिकेट आहे तिथं.
होय.
बघणार बाळा तू हत्ती ओरिजिनल?
उद्या उद्या सकाळी. उद्या उद्या सकाळी.
पाठवा म्हणा, पाठवा म्हणा. हा व्हिडिओ पाठवा म्हणा. काय व्हिडिओ काय पाठवा? व्हिडिओ पाठवा. त्या काकांनी आणलाय.
हत्तीला खायला घाला. हत्तीला खायला घालायला चालत नाही.
चालत नाही, मारतोय हत्ती.
हा हत्ती मारतय.
होय.
हम्म.
काय सोनी, जेवण जेवलास? झोप मग आता. का रे भावा? आलो की तम 2 मिनिटं आलो. मेडिकल मध्ये आलो थांब.
चालते बंद करूया का मग तुला?
Okay okay.
हत्तीचं पिल्लू फिरायला गेले. हत्तीचं पिल्लू फिरायला गेले. पाहुणे आहेत.
हत्तीचं पिल्लू फिराय गेले किती बाळा?
निगवे खालसा. हा कागल जवळ. नाही फिरायला गेले, दिल्लीला गेले दिल्लीला. <chuckles>
दिल्लीला गेलोय. आणा म्हणा.
दिल्लीला गेले. आलो थांबा बाहेर. दिल्लीला गेले. दिल्लीला गेले दिल्लीला.
आणा म्हणा. आणा म्हणा.
आणू मग तू आता रोज बोलणार असलीस तर मग मी आणणार.
हत्तीला आणि सनीला ग बस. सिद्धू. हम्म.
<laughs>
शरद सावंत, जेवण झालं काय? झालं भावा. तुमचं झालं काय? आणि आपला मित्र आहे, यांचं चॅनल खतरनाक आहे. खतरनाक या नावाने आहे.
सबस्क्राईब करा.
नक्की एकदा सपोर्ट करा. आपल्या गावातील जे कोण आहेत त्यांनी नक्की एकदा या भावाला सपोर्ट करा. 500 सबस्क्रायबर आहेत, वाढून दे त्यांचं पण सबस्क्रायबर.
600 झाले, 58 आहेत. आता बघायला पाहिजे किती झाल्यात.
थांब थांब, काय म्हणते बघा.
मग आता जर कोण केलं असलं तर वाढलं असेल.
पोटात हत्ती नाही.
हत्ती गेले की त्यांच्या त्यांच्या घरला. <chuckles>
सचिन दादा, पोटात हत्ती आहे का? नाही दाद्या. आहे.
हे पोटात ते काय. <chuckles>
बर तू सांग. चॅनल लाईक करा कसं म्हणायचं आपण? लाईक करा.
चला सचिन ठेवूया काय?
ओके ओके, हा ओके. मित्रांनो, वैभवचं पण चॅनल आहे, नक्की एकदा फॉलो करा.
ओके.
ना खतरनाकच आहे. खतरनाक या नावाने यूट्यूब चॅनल आहे.
खाली सोंड.
खतरनाक.
हा खतरनाक रे.
सबस्क्राईब करा मित्रांनो.
बरोबर.
आणि शरद सावंत, ओके करू नक्की.
ओके.
ओके ओके, धन्यवाद. खतरनाक या नावाने आहे, नक्की एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो.
धन्यवाद धन्यवाद सगळ्यांना खतरनाक मध्ये धन्यवाद. कधी जर नांदणीला आलात तर नक्की मला फोन करा, भेटू आपण.
खतरनाकच व्हिडिओ आहे. हो, नांदणीचे आहेत. ओके, धन्यवाद.
नांदणी जयसिंगपूर जवळ आमचं गाव आहे.
आणि
कधी आलात तर नक्कीच फोन करा.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
9975013836 हा माझा नंबर आहे. जर कधी आला तर नक्की फोन करा.
हा नंबर पण दिलेला आहे बघा. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
मग खाली सोंड कशाला?
ओके. RK.
सोंड सोंड आहेच त्याला हो दादा, ओरिजिनल टॅचू आहे ती हत्ती.
आहे की त्याला हत्ती आहे हत्ती.
चालतंय मित्रांनो.
स्टॅच्यू आहे, स्टॅच्यू घेऊ. Okay okay, bye, night.
परत भेटूया उद्या. हत्तीचा व्हिडिओ पाठवा उद्या हो. हा.
तुम्हाला पाठवतो आता उद्या घ्या मी.
ओके ओके म्हणा, ओके.
ओरिजिनल पाहिजे का टॅचूचा पाहिजे?
टॅटूचा पण पाठवा आणि ओरिजिनल पण पाठवा.
हा, मग दुपारी 3 वाजता तुम्हाला दोन्ही पाठवतो व्हिडिओ.
ओके. ओके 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 म्हणा, असं कर.
दुपारी 3. Okay.
Okay, done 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 done. मग नाही, मग पाठवू नकोसा.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
असं केल्याशिवाय पाठवू नकोसा.
ती रोज तिला अनेक सांगा, रोज रात्री ती लाईव्हला बोलणारा काय विचारा पहिला आत्ताच.
गुड नाईट. बोलणार म्हणा. बोलणार बोलणार.
ती सांगू दे की.
हत्ती दाखवलं, बोलणार म्हणा. म्हण की.
अजून डायनासोर, जिराफ लय काय काय आहे माझ्याकडे.
लय काय काय बघ. Dinosaur, giraffe.
Dinosaur आहे, जिराफ आहे. आता रात्री दिसणार नाही ते. थांब, दाखवतो तुला अनेक.
हे बघ बाळा, काय काय मग बोल बोल बोल, दाखव म्हणा मला. हे बघ काय काय बघ तिथे बाळा.
तुला ते रात्री दिसणार नाही. तर दिसणार नाही रात्री.
हे राहून दे, उद्या उद्या व्हिडिओ करून पाठवा मोबाईलवर.
ते आहेच सगळं. उद्या उद्या व्हिडिओ, उद्या व्हिडिओ करून पाठवते का?
काय?
Okay okay.
हा, पाठवून देत ना तुला व्हिडिओ.
आता हाय तिथं सगळं, मी जिथे जॉब करतो तिथे सगळं हाय.
पाठवून देत ना बाळा. हा, उद्या उद्या पाठवा. हा, काकाच नाही असं कर.
पाठवतो पाठवते. ओके ओके ओके, पाठवतो.
जेवला काय विचार, असं कर. उद्या पाठवा म्हणा. Done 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 डन.
तिला पाहिजे असलं तर पाठवणार.
असं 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 डन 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 डन. हा, तसं ना, व्यवस्थित व्यवस्थित. डन डन. उठून उठून उठून.
लाईव्हला बोलणार का नाही रोज?
बोलणार म्हणा.
रोज येणार नाही लाईव्हला?
डन.
हा, done done.
Done done done.
Okay okay.
Okay okay, चला.
उद्या दुपारी 3 वाजता सोडतो व्हिडिओ.
धन्यवाद.
Okay okay.
Okay okay.
हा,
कुठे आहेत ते? आहेत, नांदणीचे आहेत भावा. खतरनाक चॅनल आहे, नक्की एकदा सपोर्ट करा. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार.
सगळ्यांना धन्यवाद.
Good night.
Good night, good night.
सर्वांना शुभरात्री.
Okay okay.
मन बाळा, शुभरात्री. ओके.
चालतंय. ओके सचिन दा. हा.
Okay okay.
Okay.